सर्वांना नमस्कार. मी कांचन सुनील मोना घेऊन आले आपल्यापुढे अंतर्मन या काव्यसंग्रहातील माझी एक कविता. कवितेचं नाव आहे प्रेम म्हणजे. प्रेम म्हणजे नक्की काय असते? प्रेम म्हणजे नक्की काय असते? मनाने मनाशी जोडलेले नातं असते. एकमेकांशी असलेली मैत्री असते. प्रेमानेच नात्याशी जिव्हाळा असतो. प्रेमानेच नात्याशी जिव्हाळा असतो. प्रेम म्हणजे नक्की काय असते? एकमेकांनी दिलेलं बलिदान असते. एकमेकांनी दिलेलं वचन असते. मनाशी जोडलेली भावना असते. प्रेम म्हणजे वाटणारी ओढ असते. प्रेम म्हणजे नक्की काय असते? एकमेकांच्या सुखदुःखातील खरा, मनामनात अथांग भरलेला सागर. प्रेम हा अंतःकरणातील मायेचा झरा. प्रेम म्हणजे नक्की काय असतं? एकमेकांसाठी केलेली प्रार्थना, मनाशी जोडलेला विश्वास असतो. प्रेम म्हणजे हृदयाची खरी साधना असते. प्रेम म्हणजे काय असते? प्रेम म्हणजे उच्च त्यागाची कामना. प्रेम म्हणजे न तुटणारा विश्वास. प्रेम म्हणजे मंगलमैत्रीची भावना. प्रेम म्हणजे मंगलमैत्रीची भावना. धन्यवाद. आपलं पूर्ण जीवन हे याच गोष्टीवर टिकलेलं आहे. आई मुलामधील प्रेम, भावाभावातील प्रेम, बहिणी बहिणीमधील प्रेम, नवरा बायकोचे प्रेम, हे एकमेकांवर असणारा विश्वास, एकमेकांवर असणारी साधना, एकमेकांवर असणारी मंगलमैत्रीची भावना, यावरच आपलं पूर्ण विश्व आनंदी आणि समाधानी जगते. म्हणूनच ही छोटीशी रचना मी आपल्यापुढे घेऊन आले होते. नक्कीच आपल्याला ती आवडली असेल तर नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. धन्यवाद.